नमस्कार मित्रांनो, मी पाटील पानडी, Gramin Hungama YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून मनपूर्वक हार्दिक स्वागत. तर मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये नवीन टॉपिक आपण घेऊन आलेलो आहे. तर सर्वप्रथम सर्वांना ओम साईराम, जय जनार्दन स्वामी. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करून आपल्या व्हिडिओच्या सुरुवातीला आपल्याला व्हिडिओमध्ये काय करायचं आहे तुम्हाला सांगतो. मित्रांनो, व्हिडिओमध्ये आपल्याला सर्वप्रथम महत्त्वाचं काम म्हणजे काय माहिती का, आता आपण जे व्हिडिओ तुम्हाला आतापर्यंत दाखवत आलो त्याच्यातलाच एक पार्ट आहे. आता आपल्याला रॉड आणि कॉपरच्या रॉडच्या साहाय्याने, लोखंडी रॉड आणि कॉपरचे रॉड याच्या साहाय्याने आपल्याला लाईन कशी आता चेक करायची या क्षेत्रामध्ये आपण पूर्ण फिरणार आहे. त्याच्यानंतर आपल्याला लाईन कशी भेटते हे बघायचं आहे आणि तीच लाईन आपल्याला लोड लाईन आहे की नाही, म्हणजे आजचा व्हिडिओ काय माहिती आहे का, लोड लाईन कशी चेक करायची तर हे तुम्हाला मी आज दाखवणार आहे. खूप बारकाईने व्हिडिओ बघा आणि स्किप नका करू मित्रांनो. का होतं, तुम्ही जर व्हिडिओ पूर्ण बघितला तर आपण जे बारकाईमध्ये आज सांगणार आहे ते तुम्हाला कळणार नाही मित्रांनो. आणि खूप सोपी मेथड आहे, म्हणजे सोपी म्हणजे मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतो तुम्हाला, खूप सोपं आहे शिकायला. फक्त काय तुम्हाला ते लक्ष केंद्रित करता आलं पाहिजे आणि तुम्हाला शिकता आलं पाहिजे मित्रांनो. तर आपल्याला काय करायचं आहे, येल रॉड किंवा आपल्याजवळ नारळ असो, कुठलीही गोष्ट असो, त्या गोष्टींना आपण चेक करू शकतो. लिंबाचे काडे असो, नारळ असो, कॉईन असो किंवा येल रॉड असो किंवा तांबे कॉपरचे रॉड असो, कुठलीही गोष्ट असो तर हे आपण आपण ती लोड लाईन आहे की नाही आहे ही चेक करायची पद्धत मी तुम्हाला दोन प्रकार दाखवणार आहे या व्हिडिओमध्ये. तर जास्त टाइमपास न करता आपण जास्त बडबड नाही करत आहे आणि चला लगेच तुम्हाला घेऊन चालतो लाईन इकडं. तर मित्रांनो, आपण काय करू आता, पहिले ना आपण पूर्व पश्चिम फिरू, म्हणजे आपल्याला काय होईल, उत्तर दक्षिण लाईन निघान, मग त्याच्यावर आपल्याला ती लोड लाईन आहे की नाही तुम्हाला मी लगेच दाखवतो. चल, आपण ह्या गार्डन एरियामध्ये आपण आता पॉईंट शोधायचा प्रयत्न करतोय, ते पण रॉडच्या साहाय्याने आपण ते रॉडच्या साहाय्याने चेक करायचं आपल्याला आणि आपल्याला लाईन भेटते की नाही हे महत्त्वाचं आहे इथं गार्डनमध्ये. आता फिरताना आता इथे एक लाईन भेटलेली आहे मित्रांनो आपल्याला. हां, ते आता ही लोड आहे की नाही आपण नंतर चेक करणार आहे. हे बघा, तुम्हाला मी दाखवतो पुन्हा. आपण हे दिशा आता जे आपण काय होतो पूर्व पश्चिम येत होतो तर आपल्याला एक उत्तर दक्षिण लाईन निघाली मित्रांनो. हे बघा, आता आपण ही पूर्व पश्चिम येताना आपल्याला उत्तर दक्षिण लाईन निघाली. आता या ठिकाणी आपण गार्डनमध्ये आलो, त्याच्यानंतर हे बघा रॉडनी मुवमेंट केली मित्रांनो. आपण आता पूर्व पश्चिम चालताना आपल्याला उत्तर दक्षिण लाईन निघाली आणि आपण आता उत्तर दक्षिण चालताना आपल्याला पूर्व पश्चिम लाईन निघणार आहे. तर तुम्ही आता कॅमेरा या साईडने घ्या, असा लांबून चला चला. पाणी शोधणं म्हणजे खूप अवघड नाही, तुम्हाला डायरेक्ट ग्राउंडवरच दाखवतो मित्रांनो आपल्याला लाईन कशा धरायच्या आहे आणि लोड लाईन कशी ओळखायची. तर हे फक्त तुम्हाला रॉड धरता आली पाहिजे या पद्धतीनं असे. आता मी ज्या पद्धतीने रॉड धरून चाललेलो आहे हे तुम्ही बघू शकताय. पोटाचा म्हणजे जे अंतर आहे तो अर्धा फुटाचा आहे आणि दोन्ही हातामध्ये जो अंतर आहे तो पण अर्धा फुटाचा आहे आणि आपल्याला जमिनीचा पॅरलल आपल्याला रॉड धरायचे मित्रांनो. तर आपल्याला आता पाठीमागे एक लाईन भेटलेली होती आणि आपण ग्राउंड लेवलला आता हे जे चाललो आहे फिरत, आपल्याला काय करायचं आहे ह्या पद्धतीने आपल्याला तुम्हाला रॉड बॅलन्स करता आला पाहिजे महत्त्वाचं म्हणजे. आता मी पण एवढा खूप अंतर चाललेलो आहे आणि एवढा अंतर चालून माझे रॉड तुम्ही बघा बॅलन्स हुकत नाही आहे. तर महत्त्वाचं काय माहिती आहे का, तुमचा बॅलन्स हुकला नाही पाहिजे.
तर आपल्याला हे एरिया फिरून लाईन भेटलेली नाही आहे. तर अजून त्या साईडला चला, आपण तिकडे जाऊ. चल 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 पुढं चल इकडं. हे बघा, आता अशा पद्धतीने आपण आता इथून पूर्ण म्हणजे कंप्लीट करून घेऊ. लाईन आपल्याला भेटलेली नाही आहे अद्याप. तर आता आपल्याला जी सिंगल लाईन भेटली मित्रांनो, आपण पूर्ण गार्डन फिरलो आणि आपण जी सिंगल लाईन फिरलो ती लोड आहे की नाही आहे हे तुम्हाला तिथं दाखवून देतो त्या लाईनवर. चला, म्हणजे पाणी शोधता नाही ना तुम्ही ना घाई करायचं नाही. आता लोड लाईन कशी ओळखायची माहिती आहे? एकदम सोपी पद्धत आहे, अजिबात काळजीपूर्वक लक्ष द्या. काय होतं, बारकावे खूप महत्त्वाचे असतात. तुम्ही जर बारकावे ओळखले नाही तर तुम्हाला गोष्टी लक्षात येणार नाही. कारण काय होतं, पॉ पॉईंट फेल जाण्याचे चान्सेस जास्त असतात. त्याच्यानंतर पॉईंट चुकीच्या ठिकाणी, म्हणजे आता मी एक कालचा व्हिडिओ टाकला होता, तो आपला त्या गोष्टीचा संभ्रम कसा तयार होतो हे तुम्हाला काल त्या व्हिडिओमध्ये बघायला भेटलं. तर मित्रांनो, आता आपण काय करू, इथं थांबू दोन मिनटं आणि तुम्हाला ही लोड लाईन कशी ओळखायची, आणि जर इथं आपल्या लक्षात नाही आलं तर आपण ज्या ठिकाणी नेहमी व्हिडिओ बनवतो त्या ठिकाणी तुम्हाला जाऊन दाखवणार आहे. तर आपण आता हिच्यावर जाऊ. हे बघा, आपण आता आलो इथं आणि इथं ही रॉड मुवमेंट करता इथं. ओके, ही जी लाईन आहे आपण इथं आलो, त्याच्यानंतर हे बघा या स्पीडने गेले रॉड. त्याच्यानंतर परत दाखवतो मी तुम्हाला. हे बघा, रॉड आता या पद्धतीने पाठीमागे गेले. पण ही लाईन काय खूप मोठी नाही आहे, ही आहे अर्धा इंचाची लाईन. पण अर्धा इंचाची लाईन ही लोड आहे की नाही आहे हे तुम्ही लक्षात घ्या. हे बघा, लोड लाईन चेक करण्याची एकदम सोपी पद्धत आहे. मी तुम्हाला तिथं पण जाऊन दाखवणार नेहमीच्या जागेवर, कारण त्या ठिकाणी पाणी त्या लाईनीला फुल आहे. आपण त्या जागेवरतीच जाऊन दाखवतो तुम्हाला. तर तुम्हाला काय माहिती आहे का, तिथं एकदम ॲक्च्युअल लक्षात येईल. आता ही लाईन आपण तुम्हाला चेक करतो आणि आपण त्या पॉईंटवर लगेच जाऊन दाखवतो मी तुम्हाला लोड लाईन कशा पद्धतीने चेक करायची. आता इथं बघा, हे रॉड फिरलेला आहे. एक लोड लाईन चेक करण्याची पद्धत हे बघा, ही अशी एक जमिनीवर एक लॉ रॉड टाकवायचा आहे आणि हे हातात धरायची, त्याच्यात रॉड ॲटोमॅटिक मुवमेंट करण. बघा आता तुम्ही लेफ्ट, आता राईट गेला, त्याच्यानंतर परत तो लेफ्ट लाईन. आता लेफ्टला आल्यानंतर रॉड पुढं जातो आहे का? नाही जाते, म्हणजे ही लाईन ड्राय आहे. जर हीच हाच रॉड लेफ्ट जाऊन राईटला आला, राईट जाऊन लेफ्टला आला आणि त्याच्यानंतर सेंटरला सेंटरला जाऊन थांबला तर तो आपल्याला लोड लाईन. पण आता रॉड काय करतोय, हळूहळू पुढे वाढायचा प्रयत्न करतोय, पण ती काय तिथपर्यंत पोहोचत नाही, म्हणजे ही पूर्ण ड्राय लाईन झालेली. तर आपण काय करू, आता डायरेक्ट आहे ना तुम्हाला इथं न दाखवता ॲक्च्युअल लाईनवर जाऊन तुम्हाला डायरेक्ट तो स्पॉट दाखवतो मित्रांनो. मित्रांनो, आपण ज्या ठिकाणी नेहमी व्हिडिओ बनवतो तुम्हाला या ह्या व्हिडिओमध्ये हा परिसर बघायला भेटतो. आणि आता ती लाईन इथं आहे, तर ही लाईन लोड लाईन कशी चेक करायची तुम्हाला थोडक्यात दाखवून देतो मित्रांनो.
हे बघा, लाईनवर आलो आहे, रॉड पाठीमागे गेले, अंतर तेवढं धरला आहे, रॉड पूर्ण पाठीमागं आहे. त्याच्यानंतर आता आपल्याला ही लाईन लोड लाईन कशी ओळखायची बघा. आता लाईनीवर उभं आहे आपण, तर आपल्याला दोन्ही साईडनं बघा, तुम्ही पहिला पाऊल टाकला रॉड हे बघा ऑटोमॅटिक पाठीमागं आला. दुसरा पाऊल टाकतोय आपण, रॉड पाठीमागं आला. तिसरा पाऊल टाकतोय, रॉड रॉड पाठीमागं आला. म्हणजे लाईनीवर तुम्ही किती लांब असं चालत जायचं, जवळ दहा ते पंधरा फुटाचं चालत जायचं. त्याच्यानंतर परत ती रिपीट करायचं आपल्याला ह्या साईडला आला म्हणजे बघा रॉड पाय ठेवताच लगेच आपले रॉड पाठीमागं आले पाहिजे. तुम्ही जेवढं पुढं चालशाल ना तेवढं बघा रॉड पाठीमागं गेला. हे बघा दोन्ही साईडनं आपल्याला दहा ते पंधरा फुटावर असं चेक करत चालायचं आहे. म्हणजे काय होतं तुमच्या लक्षात येईल लाईन लोड आहे की नाही आहे. पण त्याच्यानंतर ही जर तुम्ही याच्यावर उभे राहिले, हां ही आता फॉल्टी लाईन हे तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवीन मी. सध्या फक्त आपल्याला लोड लाईन कशी चेक करायची तुम्हाला लक्षात घ्या मित्रांनो. मी तुम्हाला आता अजून हे बघा, हा एक दाखवतो. पहिला पाऊल ठेवला बघा, रॉड ऑटोमॅटिक पाठीमागे येणार आणि पाठीमागेच थांबणार. म्हणजे लाईनवर आपल्याला चालत जायचं आहे एक साईड आणि परत दुसरी साईड चालत जायचं आहे. नारळ घेऊन पण आपल्याला हातावर असं धरलं का तो पण रॉ लाईनीवर चालत जायचं. म्हणजे रॉड काय होईल, प्रत्येक पावलाला तो नारळ आहे ना पाठीमाग पडत जाईल. परत दुसऱ्या साईडला जर आलो ना तर आपल्याला तो नारळ पाठीमाग फेकन आणि ज्या साईडला लाईन वाहते ना नारळ त्या साईडला फक्त असं आहे ना लाईनीवर असं उभं राहिलं पाहिजे फक्त. म्हणजे काय होतं आहे आता जर पूर्वेकून पश्चिमेकडे लाईन जर वाहत येते किंवा पश्चिमेकडून पूर्वेकडे लाईन जर वाहत चालली तर आपल्याला ती लाईन नारळ आहे ना असं त्या जर वाहतूक त्याची अशी, आता ही लाईन कशी माहिती आहे का, ही पश्चिमेकडून पूर्वेकडे वाहते. म्हणजे आपण जर पूर्वेकडून पश्चिमेकडे चाललो ना तर नारळ असं कंप्लीट उभं राहिलं पाहिजे आणि येताना ते पलटी मारीत आलं पाहिजे, म्हणजे ती लोड लाईन. आणि दुसरी पद्धत अशी आपण कॉपरच्या रॉड रॉडने दाखवतो मी तुम्हाला. आपण कॉपरचे रॉड घेतले, तुम्ही लोखंडी रॉडसुद्धा करू शकताय. तर हे बघा आता ज्या लाईनीवर आपल्याला यायचं आहे, आपला रॉड काय एक रॉड खाली ठेवायचा आणि त्या लाईनीला आता ही लाईन आपल्याला इथं सापडली. त्याच्यानंतर आपल्याला ह्या असा पॅरलल धरायचा, एक खाली रॉड आहे एक हातात इथं. तर रॉड आहे बघा ऑटोमॅटिक मुवमेंट करण, राईट गेला परत तो लेफ्ट लाईन आणि तो सेंट्रलला जाऊन थांबन मित्रांनो. तर मित्रांनो पुन्हा एकदा बघा रॉडची मुवमेंट बघा, पहिला तो लेफ्ट साईडला येईन, त्याच्यानंतर तो राईट साईडला जाईन, राईट साईडला पूर्ण जाईन, त्याच्यानंतर तो परत लेफ्ट साईडला येईन. हाताकडे सुद्धा माझं लक्ष राहू द्या आणि तो सेंट्रलला जाईन. ही एक पद्धती लोड लाईन ओळखायची. त्याच्यानंतर मी पुन्हा एकदा दाखवतो तुम्हाला, तिसऱ्यांदा दाखवतो. आता लाईनीवर आपण पॉ रॉड ठेवला, त्याच्यानंतर हातात रॉड आहे तर बघा ऑटोमॅटिक मुवमेंट त्याची होईल, लेफ्ट साईडला आला, त्याच्यानंतर तो राईट साईडला जाईन, परत परत तो लेफ्ट साईडला येईन, आणि सेंट्रलला जाऊन थांबन. आता याच्या पुढं मुवमेंटच करणार नाही. म्हणजे ही आपली लोड लाईन आहे मित्रांनो. एकदम सोपी पद्धत आहे, अजिबात नाही, एकदम थोडक्यात मी तुम्हाला सांगितलं आणि सरळ आणि सोप्या भाषेमध्ये तुम्हाला हे सांगितलं. लोड लाईन ओळखण्याचं एकदम सोपी पद्धत मित्रांनो. तुम्ही रॉड, नारळ, कॉईन कुठली गोष्ट असो, आपण फक्त दोन दिशा फिरायच्या आहे आणि हे एक अशा पद्धतीनं आपण हे चेक करू शकतोय. किंवा आपला तांब्याचा तांब्या असो, लाईनीजवळ आलो ना, तांब्याचा पद्या जो तांब्याचा तांब्या असतो त्याचं पाणी असतं, तो हातावर जर घेतला, आपला इथं बोटांवर जर तांब्या ठेवला, त्याच्यानंतर लाईनीजवळ जर लाईन लोड जर असेल तर आपण लोड लाईनजवळ जर आलो तर तांब्याची आपल्या हाताकडे म्हणजे आपल्याकडे पलटी मारतो, म्हणजे ती एक लोड लाईन. अशा भरपूर पद्धती आहे. तर हे किरकोळ म्हणजे तुमच्याकडे आता रॉड आहे, नारळ आहे आणि किंवा तांब्याचे कॉपरचे रॉड आहे, तुम्ही याच्यावर या लोड लाईनी चेक करू शकता. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जास्त कमेंट करू नका आपल्या व्हिडिओमध्ये काय आवडलं, आपल्या पुढे अजून काय करायला पाहिजे. तर सबस्क्राईब आणि तुम्ही बेल आयकॉन दाबून ठेवायचा मित्रांनो, जेणेकरून आपण जे नवीन नवीन व्हिडिओ टाके जाऊ ते तुमच्यापर्यंत पोहोचत जातील. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद, बाय बाय, टेक केअर.